नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live वनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू होऊ लागली आहे. जरी निवडणुकीच्या कोणत्याही तारखा जाहीर झाल्या नसल्या तरी मावळ तालुक्यात मात्र राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, दोन्हीही महायुतीतील घटक आपापल्या परीने जोरदार तयारी करायला सुरू लागले. याच तयारीदरम्यान जरी दोन्ही पक्षाचे उमेदवार जाहीर झाले नसले तरी इच्छुकांकडून मात्र आपापल्यांवरती आरोप होण्यास सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आरोपांच्या फैली सध्या सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा दीपाली गराडे यांनी काही दिवसापूर्वी काही विधानं केली होती आणि त्याचीच उत्तरं किंवा त्याच आरोपांचं उत्तर देण्यासाठी आपल्यासोबत आहेत सायलीताई बोत्रे, भाजपच्या मावळ तालुका अध्यक्ष. ताई, अनेक आरोप होतात ते निवडणुकीला अजून बराचसाच अवधी जरी शिल्लक असला तरी आरोपांच्या फेऱ्या मात्र दोन्ही पक्षाकडून, महायुतीतल्याच दोन्ही पक्षाकडून सुरू आहेत. कसं बघताय?
आता आपण पाहिलं असेल की येणारी विधानसभा ही दोन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे. प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक उमेदवार आहेत, ते आपल्या आपल्या परीने मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. हे करत असताना मला असं वाटतं की कुठंतरी ही राजकीय मावळ तालुक्याची पातळी ही कुठंतरी खालच्या द दराला जाऊन ठेपलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की सोशल मीडियावर जर काही मुलं कमेंट करत असतील, सोशल मीडिया हे व्यक्ती स्वतंत्र आहे प्रत्येकाला आणि तो आपलं आपलं मत त्या ठिकाणी मांडत असतो. मग तो विकास कामाच्या संदर्भामध्ये असो किंवा तालुक्यामधला कुठलाही त्याचा विचार असो, तो प्रखरपणे त्या ठिकाणी मांडत असतो. पण आता असं झालंय की तिथं कुठंतरी दडपशाहीचं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोकांकडनं चालू झालेला आहे. मला सांगा की तालुक्यामध्ये जर एखादं विकास काम केलं तुम्ही, ते विकास काम जर निकृष्ट दर्जाचं असेल तर त्याविषयी आवाज उठवणं हा गुन्हा आहे का या लोकशाहीमध्ये? मग अशा पद्धतीने जर गरिबाच्या घरची पोरं काही त्या ठिकाणी, शेतकरी कुटुंबातली मुलं त्या ठिकाणी बोलत असतील तर तिथे जाऊन त्यांना फोन करून धमकी देणं, दमदाटी देणं हे मावळ तालुक्याचे राजकारण आहे का? की मावळ तालुक्यामध्ये असं तुम्ही राजकारण या ठिकाणी कधी पाहिलेलं आहे का? सर्वप्रथम मी या सगळ्या गोष्टीचा निषेध करते. आणि हे काम करत असताना तुम्ही पाहिलं असेल की काही दिवसापूर्वी आपल्या ज्या काही राष्ट्रवादीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष होत्या, त्यांनी तर कार्यकर्त्यांची पार बॅकग्राऊंड आणि लायकी त्या ठिकाणी काढली. मला असं वाटतं एखादा कार्यकर्ता जेव्हा तो त्याचं मत मांडत असतो त्याला पूर्ण व्यक्ती स्वातंत्र्य असतं आणि हे करत असताना जर त्यांनी आपल्यावर एखादी टीका केली, टिप्पणी केली तर आपण प्रतिउत्तर आपल्या ज्या काही ज्यामध्ये आपण काम करतो किंवा आपल्या कामाचा चांगला दर्जा असेल तर आपण तिथं त्या ठिकाणी जाहीर करावा.
हो, अगदी बरोबर.
की बाबा आज आम्ही कशाची पाणी योजना, नळ पाणी पुरवठा योजना पाहिली असेल तुम्ही, अतिशय निकृष्ट दर्जाची आहे.
हो, हो. हो.
त्या ठिकाणी फोटोसहित त्या ठिकाणी तुम्ही जाहीर केलं, आम्ही जाहीर केलं की बाबा ही निकृष्ट दर्जाची झालेली आहे.
हं. हो, हो, हो.
मग तुम्ही त्याला प्रत्युत्तर न करता तुम्ही तुमची बाजू मांडा ना तिथं.
हं, हं.
तुम्हाला कोणी अडवलंय का? त्याच्यानंतर तुम्ही आता पाहिलं असेल की सदापूर मळवलीचा रस्ता, तुम्ही जाऊन बघा काय दर्जाची कामं झालेली आहेत.
रस्ता. हं, हं.
मग ह्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरनी वीस टक्के घेतलेत का अजून कुणी वीस टक्के घेतलं हे त्यांनी जाहीर करावं.
हं.
त्या कार्यकर्त्याला दमदाटी देणं, त्या कार्यकर्त्याला तुम्ही त्या ठिकाणी फोन करणं की तू काम करू नको किंवा सोशल मीडियावर प्रतिक्रिया देऊ नका, हे असं राजकारण चालत नाही ना.
हं, हं.
आणि तुमच्या माध्यमातून मी सांगते की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निष्ठा नाही, तो काही पगारी नाहीये.
हं.
त्यामुळे त्याला जर कोणी दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या ठिकाणी आम्ही जशास तसं उत्तर देऊ, हे मी तुमच्या माध्यमातून आज या ठिकाणी सांगतेय.
ताई, पण तुम्ही राजकीय जीवनात काम करता, सामाजिक जीवनात काम करता, एक महिला म्हणून पदाधिकारी आहे. कार्यकर्त्यांनी एखाद्या कामाविषयी प्रतिक्रिया मांडणं आणि एखाद्या नेत्याविषयी अपशब्द वापरणं, खालच्या पातळीवरती टीका करणं, तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये तुमच्यावर केली किंवा इतर पक्षांवरती केली तर हे चालू शकतं का? याचं समर्थन कसं करता?
हे बघा, मी कुठल्याही गोष्टीचं समर्थन करत नाही.
हं.
मी काय सांगितलं की ह्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पण योग्य शब्दामध्ये म्हणजे जे काही आहे सविस्तर त्या पद्धतीने.
नाही, पण मी तेच म्हणतो, योग्य शब्दात मत. हं. हं.
हे बघा, नरेंद्र मोदी साहेब आज देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांच्यावरही टीका टिप्पणी खालच्या थरामध्ये केली जाते. देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, त्यांच्यावरही टीका टिप्पणी खालच्या थरावर केली जाते. ही सोशल मीडिया आहे, कार्यकर्ता आहे, तो त्याचं मत मांडत असतो. मग तुम्ही जर त्या ठिकाणी तुम्ही त्या टीकेला कसं उत्तर देताय हे तुमचं कौशल्य आहे ना राजकीय.
हं. नाही, मला आता तेच म्हणायचं आहे, जर तिक तिकडून जर का टीकेला उत्तर येत असेल, वेगळ्या पद्धतीने येत असेल, दमबाजी करून येत असेल, तर त्याच शब्दात आपल्यावर टीका झाली तर
हे बघा, शंभर टक्के आम्ही सांगतोय की आमच्यामध्ये पूर्ण ताकद आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता इथून मागं शांत होता, तोच साडेचार वर्षामध्ये कुठल्याही व्यक्तीवर त्यांनी वैयक्तिक टीका केलेली नाहीये किंवा वैयक्तिक गोष्टीवर तो गेलेला नाहीये.
बरोबर.
पण आज तुम्ही आम्हाला बोलायला भाग लावताय ना, आज तुम्ही बोलायला भाग पाडताय, कारण तुम्ही मागच्या साडेचार वर्षाचा जर काळ बघितला असेल तर प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी त्रास झालेला आहे.
हं.
प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या वैयक्तिक लेवलला तुम्ही पोहोचलेले आहात, मग त्या पद्धतीने तुम्हाला उत्तर मिळणार ना.
हो.
आज जर तुम्ही मला सांगा, एखादा सोशल मीडियाचा गरीब घरातला कार्यकर्ता आहे, शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे, त्याचं बॅकग्राऊंड तुम्हाला काढायचा अधिकार दिलेला आहे का?
हं. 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 हं, बरोबर.
त्याची लायकी काढायचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे का?
नाही ना, बरोबर.
त्यांनी कुणाचा खून केलाय, दरोडे केलेत का चोरी केली आहे? त्यांनी त्याचं मत त्या ठिकाणी वैचारिकदृष्ट्या मांडलेलं आहे. आणि हे मांडत असताना जर तुम्हाला तुम्ही जर एखाद्या सामान्य व्यक्तीची जर लायकी, त्याचं बॅकग्राऊंड तपासायला लावत असाल तर मला असं वाटतं लोकशाहीच्या दृष्टीने हे योग्य नाही.
अगदी बरोबर आहे. त्या असं देखील म्हणतात की महायुतीतील काही जे घटक पक्ष आहेत त्यांचे नेते विकास कामासाठी किंवा कामं करून घेण्यासाठी अजूनही आमची उंबरठा झिजवतात.
आता बघा, हा प्रश्न तुमच्याकडनं आलेला आहे. त्यांनी सांगितलं की घटक पक्षातील काही लोक आमदारांचे उंबरठे झिजवतात. मग आता मी त्यांना आमदारांना आवाहन करते की जे कोण घटक पक्षाच्या लोकांनी तुमच्याकडे उंबरठे झिजवलेले आहेत त्यांची तुम्ही नावं त्या ठिकाणी जाहीर करावीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते की कुणी आम घटक पक्षातील आमदारांचे उंबरठे झिजवावेत आणि कुणी आमदारांचे उंबरठे झिजू नयेत यांनी त्याचं एकदा स्पष्टीकरण द्यावं. हे मी तुमच्या माध्यमातून आवाहन करते त्यांना.
नाही नाही, एकदा आमदार निवडून आले की ते सगळ्याच पक्षाचे होतात, त्यांना पक्ष नसतोच, ते जनतेचे उमेदवार होऊन जातात, त्यांनी जनतेची कामं करायची असतात, त्यांच्या दारात कोणी जावं आणि नाही जावं ह्यावरती बंधन घालू शकत नाही.
हा, आम्हालाही तेच सांगायचे, जरी कुठल्या पक्ष घटक पक्षाच्या कोण वैयक्तिक कामासाठी त्या ठिकाणी गेलेला आहे का, एखादा सरपंच गेला असेल गावचा, तो गावच्या विकासासाठी त्या ठिकाणी गेला असेल, किंवा एखादा ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी गेला असेल, मग त्यांनी आमदारांचे उंबरठे झिजवलेले आहेत का? मग हे जेव्हा पदाधिकारी या ठिकाणी असं वक्तव्य करतात तर मग मला सांगायचंय तुम्हाला या माध्यमातनं, मग ही सत्तेची हवा त्यांच्या डोक्यात गेलेली आहे का पदाधिकाऱ्यांच्या? आणि तुमच्या माध्यमातून मी पण आता हे पण सांगते की विधानसभा आयत्या तोंडावर आलेली आहे आणि कार्यकर्त्यांना आमदाराचे उंबरठे झिजवायला लागणार आहेत का आमदारांना थोड्या दिवसांनी कार्यकर्त्यांचे उंबरठे झिजवायला लागणार आहेत, हा आगामी काळच तुम्हाला सांगेल.
हो, अगदी तोंडावर. हो हो. आता तुम्ही खरं तर महायुतीतले दोन्ही पक्ष आहात, भाजप राष्ट्रवादी तालुक्यातले दोन्ही मोठे पक्ष आहेत, दोघांपैकी एकाला कोणाला तरी उमेदवारी भेटणार आहे जर महायुती कायम राहिली तर. आणि त्याच्या पूर्वीच तुमच्यामध्ये अशी जी काही वाद रंगलाय, थांबेल का कुठे निवडणुकीच्या पूर्वी, का दोघांची तोंड वेगळी वेगळीच असतील?
हे बघा, आम्ही प्रकर्षाने काय मागतोय की आम्ही ही जागा आमच्या पक्षश्रेष्ठींकडं या जागेसाठी मागणी करतोय. हा प्रत्येकाला अधिकार आहे की नाही?
हो हो हो.
मग आम्ही ज्या पद्धतीने आम्हाला जी स्ट्रॅटर्जी चांगली वाटते त्या पद्धतीने आम्ही चाललेलो आहोत. याच्यामध्ये कुणाला काय करायचं, कुणाला काय प्रतिक्रिया द्यायची तो त्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे. अजून ह्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार त्यांना की बाबा तुम्ही घरी थांबा, तुम्ही उमेदवारी मागू नका. याच्यामध्ये अनेक पक्षामध्ये इच्छुक उमेदवार आहेत, प्रत्येकाला वाटतं की आपण आमदार व्हावं म्हणून तो त्याच्या पद्धतीने त्या पद्धतीने चाललेला असतो.
अशी एक चर्चा होते की जो महिलांचा मेळावा झाला, जनसन्मान यात्रा जी झाली, तो जो मेळावा झाला त्या मेळाव्याची गर्दी बघून तुमचं टेन्शन वाढलंय म्हणून तुमच्या कमेंट यायला लागल्या.
<laughs> हे बघा, गर्दी बघून कुणाचं टेन्शन कधी वाढत नसतं.
मला त्या ठिकाणी असं बोललं गेलं की त्या ठिकाणी महिलांचा आत्मसन्मान दुखवला गेला, पण मला असं वाटतं की असं वक्तव्य कुणी केलेलं नाही आहे. महिलांचा आत्मसन्मान त्या ठिकाणी कुणी दुखवलेला नाही आहे.
नाही, ते साड्यांच्या विषयावरून होतं.
फक्त फक्त साड्यांचा विषय जर तुम्ही घेत असाल तर तुम्ही साडी दिली आहे, तुम्ही दोनशेची दिली, तुम्ही पन्नासची दिली का तुम्ही शंभरची दिली, हा तुमचा प्रश्न आहे. तुम्ही दिली हे मान्य करा ना.
हो.
त्या ठिकाणी महिलांना कुपन देण्यात आले, महिलांना त्या ठिकाणी सांगण्यात आलं कार्यक्रमाच्या तिथं तुम्हाला साडी दिली जाईल. त्यानंतर कार्यक्रमाच्या तिथंच त्यांचे कुपन त्या ठिकाणी घेण्यात आले परत. आणि आता गावागावांमध्ये साड्या वाटपाचा कार्यक्रम आहे, मग तुम्ही महिलांशी भाव महिलांच्या भावनेशी खेळत नाही आहात का? साधा प्रश्न आहे, हे आम्ही बोललेलो नाहीये.
त्यांच्याकडून असं सांगण्यात येतं की ती ओवाळणी आहे आमची, रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून ते बहिणीला दिलेली.
बरं, ओळणी आम्ही मान्य करतो ना. मी एक महिला आहे, मलाही महिलांचा सन्मान आहे, महिलांसाठी तेवढी आत्मीयता आहे. मग जर महिलांचा सन्मान करायचा आहे तर मग कुपन देण्याची गरज का पडली? महिला तशाही येणारच होत्या ना, मग आपण कुपन देऊन महिलांना आणलंय ना त्या ठिकाणी, तेही आपण मान्य करावं.
हो. पण ती जी मला म्हणजे माझ्या डोक्याच्या बाहेरचा एक प्रश्न असा आहे की तुमची जनसन्मान यात्रा, माझी लाडकी बहीण योजना हे तुमच्या तिघांचं मिळून चाललेलं आहे. देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, हे तुम्ही ती एकत्र येऊन ती योजना राबवताय. मुख्यमंत्र्यांच्या नावाने योजना आहे, कॅम्पिंग अजितदादा चालवतात आहे, देवेंद्र फडणवीस चालवतात आहे. मग हे सगळं तुमच्याच योजनेचं चालू असताना तुमच्या तुमच्यात भांडणं का होतात आहे?
हे बघा, जेव्हा तीन
ही फॉर्म भरण्यावरून भांडणं असेल किंवा आता या जनसन्मानच्या यात्रेवरून असेल,
नाही, जेव्हाही कुठले घटक पक्ष एकत्र येतात, तीन लोक एकत्र आल्यानंतर त्या लोकांनी जर एक विचारधारा पाळली नाही, काही पक्षाचे नियम पाळले नाही, तर त्या ठिकाणी हे मतभेद होतात. तुम्ही पाहिलं असेल त्या जन सन्मान यात्रेमध्ये असं दाखवण्यात आलं की फक्त अजितदादांनीच ती यात्रा त्या ठिकाणी आणली आणि जो काही माझी लाडकी बहीण योजना आहे ती लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अजितदादा स्वतः त्या ठिकाणी पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये देणार आहेत.
सन्मान यात्रा. ओके.
यामध्ये आमचे एकनाथजी शिंदे असतील, आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, तर तुम्ही पाहिलं असेल तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांची ही खरी संकल्पना होती आणि ती संकल्पना उतरवण्याचं काम या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन केलेलं आहे. आणि जर कोणी व्यक्ती एक वैयक्तिकरित्या त्याचा जर शिळे लाटण्याचा प्रयत्न करत असेल तर ह्या गोष्टी समोर येणारच आहेत.
तोही राग आहे.
आणि तुम्ही पाहिलं असेल की गावागावांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी महिलांचे फॉर्म भरून घेणं, महिलांना काही अडचणी असतील तर त्या दूर करणं, हे सगळं कामं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पण केलेली आहेत ना. मग तिथं कुठेही आमच्या श्रेष्ठींचा त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला नाहीये. मग हे पण दुःख आम्हाला आहेच की.
की बाबा जेव्हा आपण युतीमध्ये काम करतो तो युतीमध्ये काम करत असताना सगळ्यांची जबाबदारी आहे युती सांभाळायची, का एकट्या भारतीय जनता पार्टीची जबाबदारी युती सांभाळायची? मग शेवटी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा निष्ठावान नाही आणि तो जर एकदा उतरला तर तो कुणाला ऐकत नाही. मग त्यांनी एकदा सुरुवात केली तर मग आता तुम्हाला थांबवणं आता आम्हाला अवघड होणार आहे.
मग त्या देखील तुमच्याप्रमाणेच असं बोलल्या होत्या की आता तुम्ही कुठेतरी ह्या कमेंट थांबवा, नाहीतर जर आमच्याकडून उत्तर यायला सुरू झालं तर मग तुम्ही तुमचं बघा.
आता कुणी कुणाचं बघायचं हा आगामी काळच तुम्हाला समजेल की कुणी कुणाकडं बघायचं. आणि या भारतीय जनता पार्टीने तर आताशी सुरुवात केलेली आहे, अजून तर आम्ही आमच्या मर्यादेमध्ये आहोत, कारण आम्हाला संघाचे संस्कार आहेत. कुठल्या गोष्टी बोलाव्यात, कुठल्या गोष्टी बोलू नयेत हे आमच्या पक्षश्रेष्ठींनी आम्हाला शिकवलेलं आहे. संघटना कशी असावी, आमची संघटना कुठल्या योग व्यक्तीभोवती फिरत नाही, ही एक सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी मिळून आलेली ही संघटना आहे. त्यामुळं तुम्ही आम्हाला परिणाम सांगायची गरज नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, संघटना कार्यकर्त्यातून आली आहे, तळागाळातल्या कार्यकर्त्याची आहे, तुमचा संघटना जी आहे ती अगदी आदेशावरती चालते. ह्या वेळीच्या महायुतीला आदेश पाळला जाईल का?
आता तुम्ही दोन तारखेचा मेळावा पाहिला असेल, दोन तारखेच्या मेळाव्यामध्ये कार्यकर्त्यांचा जो आक्रोश होता तो कार्यकर्त्यांचा आक्रोश तुम्ही पाहिला असेल. आता हे सगळं करत असताना पंचवीस वर्षाची मावळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे होती, आणि हे करत असताना मला असं वाटतं की जर आपण ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला, आमची जी संघटना आहे ती तळागाळापर्यंत मजबूत आहे, आमचा बूथ प्रत्येक ठिकाणी सक्षम आहे, गावागावामध्ये तसे सक्षम कार्यकर्ते आहेत, आणि त्या दृष्टीने आम्ही विचार केला तर ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी यासाठी आम्ही आग्रही आहोत. आणि शेवटी येणारा काळ ठरवेल, थोडे दिवसातच तुम्हाला समजेल की जर आमचा पक्षश्रेष्ठींनी वरच्या लेवलला विचार नाही केला तर आम्ही कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे सक्षम आहोत ना, काय निर्णय घ्यायचा तो.
अगदी अठ्ठावीसशे कोटीची कामं झालेत तालुक्यामध्ये, मान्य आहेत?
अठ्ठावीसशे कोटीची कामं झालेत, आता आम्हाला तर कुठं दिसली नाही आहेत. आगामी काळामध्ये जेव्हा बाळाभाऊंनी अठराशे कोटीची कामं केली होती, म्हणजे ती जर कामं तुम्ही प्रत्येक गावामध्ये गेलात, खेड्यापाड्यामध्ये गेलात तर तुम्हाला ती कामं दिसून येतील. आता तुम्ही जर अठ्ठावीसशे कोटी मला हा आकडा दिलाय तर तो आकडा जर समजा तुम्ही वाढीव आपला नाण्याचा पूल बघितला असेल तुम्ही, नाणे कामशेतचा पूल, त्या पुलाची जाऊन अवस्था बघा त्या बंधाऱ्याची. तिथून गेल्यानंतर तुम्ही तो सदापूर मळवलीचा रस्ता बघा, त्याची तुम्ही अवस्था बघा. त्याच्यानंतर तुम्ही पुढं ते आपला ह्याचा मळवली आणि जो कार्ला ब्रिज झालाय त्या कार्ला ब्रिजची त्याची काय अवस्था झाली ते बघा. आज नळ पाणी पुरवठा योजना आहे, तुम्ही तालुक्यामध्ये फिरल्यानंतर तुम्हाला गावा गावामध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या नळ पाणी पुरवठा योजनेची काय अवस्था झाली हे तुम्हाला लक्षात येईल. ही तुमच्या काळात झालेली कामं आहेत ना, मग त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही घेतली पाहिजे. आणि तुम्हाला जर कुणी बोललं या संदर्भामध्ये, तुम्हाला जर कुणी जनतेने प्रश्न विचारला तर त्याच्यावर तुम्ही दबाव तंत्र तिथं आणताय.
ताई, ब- जलजीवन मिशनची जी कामं आहे तुम्ही म्हणता की तुम्ही आणले तर जबाबदारी तुम्ही घ्या, तुम्हाला मान्य आहे का ते योजना त्यांनी राबवली तालुक्यामध्ये?
हे बघा, आता उद्घाटन करायला कोण होतं गावागावातमध्ये जाऊन उद्घाटन तर तेच लोक करत होते ना, तेच सांगत होते की ते असे
नाही, तुम्ही एकीकडे असा पण प्रचार करता ती योजना अर्धी केंद्राची अर्धी राज्याची आहे, आता म्हणता त्यांनी आणली तर मग त्या जबाबदारी त्यांनी घ्यावी.
नाही. मग आता ते विद्यमान आमदार आहेत या ठिकाणी, लोकप्रतिनिधी आहेत तालुक्याचे, केंद्राकडनं आली, राज्य सरकारकडनं आली तरी जबाबदारीने त्यांनी ती.
नाही, माझा थेट प्रश्न असा आहे, जर जबाबदारी निकृष्ट दर्जाचं झालं असेल तर ते घेतील, पण ती योजना त्यांनी राबवली तालुक्यामध्ये हे तुम्ही स्वीकारताय का?
तुम्ही आता असं म्हणाला, त्यांनी असं ते रिप्रेझेंट केलंय की जलजीवन मिशन ही आम्ही आणली. भले बाळाभाऊंच्या काळामध्ये अनेक कामं त्या ठिकाणी मंजूर झालेली आहेत जलजीवन मिशनची, त्यांनी त्या ठिकाणी त्याला पुढं नेण्याचं काम केले. काम करत असताना जर तो ठेकेदार त्या ठिकाणी काम करत असेल तर हे तिथल्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य बनतं की ते काम कुठल्या दर्जाचं आहे.
नाही नाही, माझा माझा थेट प्रश्न असा आहे की जलजीवनचं काम निकृष्ट झालंय, निकृष्ट दर्जाचं झालंय का त्याची जबाबदारी मी त्यांना विचारणार ते घेतात आहे का म्हणून, पण त्यांनी योजना राबवली हे तुम्ही मान्य करताय का?
तुम्हाला मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते ना की योजना ही केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची आहे. ही योजना राबवत असताना प्रत्येक ठिकाणी कंत्राटदारांनी काय केलेलं आहे, कशा पद्धतीने ती योजना राबवलेली आहे, मग त्याची जबाबदारी घेणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. जेव्हा तुम्ही उद्घाटनाला तिथे जात होतात, प्रत्येक गावांमध्ये उद्घाटनं तुम्ही ढोल ताशा लावून त्या ठिकाणी उद्घाटनं केलेली आहेत, मग ती जर कामं निकृष्ट दर्जाची झाली असेल तर त्याची जबाबदारी तुमचीच आहे ना.
बरोबर. योजना त्यांनी राबवली हे तुम्हाला मान्य आहे का?
मी तुम्हाला काय सांगितलं, दोन हजार एकोणीसच्या अगोदरपासनं जलजीवन मिशन योजना ही आलेली आहे.
केंद्राची आणि राज्याची आहे. हो.
त्याच्यामध्ये बाळाभाऊंनी त्या बऱ्याचशा योजना त्या ठिकाणी मंजूर करून आणलेल्या आहेत.
ज्या बाळा बाळाभाऊंनी केल्या असतील, आता त्याच्यामध्ये जर का निकृष्ट दर्जा असेल तर त्याचं खापर बाळाभाऊ फोडतील का?
नाही मग तेव्हा ती कामं नाही नाही तेव्हा ती कामच अर्धवट झाली होती ना, ती कामं सुरू झाली नव्हती.
सुरू झाली नव्हती.
ती कामं सुरू झाल्यानंतर त्याच्या कामामध्ये जे कुठलंही म्हणजे कुठलंही विकास काम असू देत, त्या विकास कामामध्ये जेव्हा विद्यमान त्या ठिकाणी आमदार म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून येतात, तर त्यांनी ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे, हेच मी तुमच्या माध्यमातून सांगते.
अगदी तुमच्या समोरची तहसील कार्यालयाची बिल्डिंग असेल, आता हे पोलीस चौकीचं काम असेल, ग्रामीणचे दोन्ही रुग्णालय असतील, या सगळ्याकडे कसं बघता?
हे बघा, प्रत्येक लोकप्रतिनिधी त्याच्या त्याच्या काळामध्ये तो तो विकास करत असतो. मग रूपलेखाताई ढोरेंना तुम्ही पाहिलं असेल, त्यांच्या काळामध्ये सगळ्यात जास्त मोठी योजना त्यांनी नळ पाणी योजना घेऊन आल्या त्या तालुक्यामध्ये. म्हणजे त्यावेळेस तर लोकांचे इतके हाल होते, महिला जायला रस्ता नव्हता, महिला लांब महिलावर न हां प्रवास होता, हंडे घेऊन डोक्यावर येत होत्या.
जायलाच रस्ता नव्हता, बैलगाडीचा प्रवास होता.
त्यावेळेस त्यांनी ते जी काही माहोल आहे जे त्या टायमाला गरजेचं होतं त्या टायमाला त्यांनी केलं. बाळाभाऊ असतील, दिगंबर दादा असतील, प्रत्येकांनी त्या टायमाला त्या विकासाला धरून ती जे काही भौगोलिक परिस्थिती आहे त्या भौगोलिक परिस्थितीला धरून त्या पद्धतीने कामं केलेली आहेत. तसंही विद्यमान जे आपले आहेत आत्ता तर त्यांनी ती कामं केलेली आहेत.
अगदी शेवटाकडे येऊया. उमेदवार तयारी करतोय, भाजप चेहरा देण्याची शक्यता आहे आणि आतमधून तुमचं काम देखील चालू आहे.
हे बघा, तुमच्या माध्यमातून मी शंभर टक्के सांगते की भाजप चेहरा देण्याच्या तयारीमध्ये आहे आणि आगामी काळामध्ये एक पंधरा दिवसाच्या वीस दिवसाच्या कालावधीमध्ये जे कोणी आमचा भारतीय जनता पार्टीचा चेहरा असेल तो तुमच्या समोर येईल. या माध्यमातून मी आज तुम्हाला सांगते की भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या ठिकाणी असणार आहे.
ह्या भाजपच्या तालुका अध्यक्षा सायलीताई बोत्रे आहेत. सायलीताईंनी अगदी कमी शब्दात सांगितलं आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, गरीब कुटुंब घरातील कार्यकर्त्याला जर भाजपचं काम करत असताना किंवा भाजपची बाजू सोशल मीडियावर मांडत असताना कोणी दम दिला तर आम्ही देखील त्यांना त्याच प्रकारे उत्तर देऊ. निवडणुकीची भाजप देखील जोरदार तयारी करत आहे, त्यामुळे आगामी काळामध्ये जरी ही जागा महायुतीतली कोणत्याही पक्षाला सुटली तरी भाजपचा उमेदवार या ठिकाणी असेल हे नक्कीच आहे. भाजप आक्रमकपणे, जरी भाजपची मावळ तालुक्यामध्ये पंचवीस वर्षे सत्ता होती, आमदार होऊन गेले, पण त्या कालखंडापेक्षा या वेळेला भाजप मात्र काहीसं आक्रमक झालेलं दिसतंय. सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत मावळ तालुक्यात भाजपची भूमिका आता आक्रमकपणे नेते आणि कार्यकर्ते मांडताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी सचिन शिंदे, वडगाव मावळ.